एवढा आटापिटा करूनसुद्धा आईचा एकच ब्लाऊज माझ्याकडनं स्टिच झालेला आहे. अजून दोन ब्लाऊज तिचे बाकी आहेत. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे. जसं मी कालच्या व्लॉगमध्ये शेअर केलं होतं की फायनली आईचे ब्लाऊज शिवायला घेतले, तरी पण मला मध्येच एक काम आलं आणि आईचा एकच ब्लाऊज मी पूर्ण केला आहे. अजून तिचे दोन ब्लाऊज द्यायचे. तर एवढ्या साड्यांना मला फॉल लावायचे, सो एवढे मी फॉल इथे काढलेले आहेत. आणि मी नेहमी धनश्रीचाच फॉल वापरते, बऱ्याच जणी मला विचारतात. आणि फॉल हा धुवून इस्त्री करून मग साडीला लावला जातो. तर आता इथं हा रेड कलरचा ब्लाऊज आहे, याला काचं बटन करायचं, तर ते मी केलं आणि तिला ते तिला तो ब्लाऊज म्हटलं तू ट्राय कर, म्हणजे नाही का आता एकच माझ्याकडनं झाला आहे तर आता आईला काय बोलायचं, म्हणून मी तिला म्हटलं हा ट्राय कर आणि हा जर तुला छान बसला ना, कारण खूप दिवसानंतर मी तुझे सहा महिन्यानंतर ब्लाऊज शिवते तर थोडं प्लस मायनस झाला असेल तर तू हा ट्राय कर आणि हा जर परफेक्ट बसला तर आपण पुढचे शिवायला घेऊया, असं तिला सांगणार होते मी. सो आता हे सगळे जे फॉल आहेत मी धुवून मस्त असे वाळत घातलेत दोन्ही बाल्कण्यांमध्ये. ह्या बाल्कनीमध्ये पाच सहा वाळत घातलेत आणि बाकीचे सगळे त्या बाल्कनीमध्ये वाळत घातले. तर जवळजवळ तेरा ते पंधरा फॉल होते. आणि आता स्वयंपाक साईड बाय साईड माझा झालेला आहे आणि आता आम्ही जेवण करणार आहोत. पण त्यातच आज ना असंच एक हुक्की आली की सगळ्या झाडांची थोडीशी मशागत करावी. मी नवीन दोन झाडं आणली होती आणि ती झाडं मला कुंड्यांमध्ये लावायची होती. तर मी म्हटलं चला काय हरकत आहे, सगळ्याच झाडांना थोडंसं खत टाकून घेऊयात. तर असंच आम्ही दोघंजणं आज फ्री होतो, त्यामुळे ठरवलं की सगळ्या झाडांची झाडांना थोडीशी माती ॲड करून थोडंसं खत वगैरे आपण टाकूयात. तर बरीच झाडं आहेत माझ्याकडे, तर ह्या सगळ्या झाडांना मग छान असं माती वगैरे थोडीशी घालून खत वगैरे घालून हे सगळी झाडं असे तयार केलेले आहेत. फायनली ज्याच्या त्याच्या जागेवर ठेवणार आणि त्यांना पाणी घालणार. सो आता थंडी पण सुरू होणार आहे दिवाळीनंतर, तर त्या हिशोबाने मग मी तो विचार केला. हा दिवाळीच्या आधीचा व्लॉग आहे. सो असा झालेला आहे हा पसारा. आता सगळ्या कुंड्या जिथल्या तिथे ठेवून मी हा सगळा पसारा आवरून घेतलेला आहे. त्यात जसं मी म्हणाले दिवाळीच्या आधी पेपर पॅटर्नसाठी ऑर्डर मी ऑर्डरवरती दहा टक्के डिस्काउंट ठेवला होता आणि त्यात मी back boat neck, front deep neck हे पेपर पॅटर्नसुद्धा लॉन्च केले होते आणि त्या पेपर पॅटर्नला इतका सुंदर रिस्पॉन्स दिला. म्हणजे डेलीचे दहा ते पंधरा फक्त फ्रंट डीप बॅक बॅक बोटनेकलाच बुकिंग होते, त्यामुळे त्याचे मी जास्तीत जास्त स्टॉक मी तयार करून ठेवत होते, तसं तुम्ही पाहताय. आणि हा पूर्ण स्टॉक हा फ्रंट डीप बॅक बोटनेकचाच आहे आणि पार्सलसुद्धा बरेच मला रेडी करायचे होते. पण त्यात ना काल जे मी ब्लाऊज स्टिच केले होते ते मावशींनी मला आणून दिले होते, तर ते मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवते. तर हा बॅक बोटनेकचाच ब्लाऊज आहे आणि फ्रंट डीप नेकचा, आणि हा पेपर पॅटर्नवरूनच मी केलेला आहे. चौतीस मापाचा हा ब्लाऊज होता.
म्हणजे दोघी बहिणींचे ब्लाऊज होते, तर हे मी स्टिच केलेले आहेत. तर दोन्हीलाही बॅक बोटनेक फ्रंट डीप होता. याला पोटली बटन्स बॅकला लावलेत, त्यालासुद्धा पोटली बटन्स लावलेत, पण त्याचं फॅब्रिकचे काट उरले होते, काटचं फॅब्रिक उरलं होतं, त्यामुळे त्याला मी पोणी बनवली, छोटंसं एक बो बनवला. आता हा ब्लाऊज तुम्ही खूप दिवसापूर्वी माझ्याकडे पाहिला असेल, पण ह्या कस्टमरनी मला तब्बल एक महिन्यानंतर आणून दिला आणि म्हणे हा गळा आहे ना एकदम साधा साधा, इतकं छान नाही वाटत, तर मला याला लेस लावून द्या. सो म्हटलं ठीक आहे. तर अशा प्रकारचे हे दोन ब्लाऊज मावशींनी हुकलूक लावून आणून दिले होते. सो ते आज कस्टमर घेऊन जाणार होतं. जसं मी तुम्हाला म्हणाले की मी बरेच फॉल धुवून ठेवले होते, त्यातले काही फॉल मी इस्त्री करून घेतले आणि लागलीच काही साड्यांना मला इथे लावायचे होते. म्हटलं जेवढे जमेल तेवढ्या साड्यांना मी लावून आज मावशींकडे देईल, पण त्यातच त्याच मशीनची सुई माझ्या बोटाला लागली आणि माझा काम करण्याचा मूडच गेला. सो मी दुपारी थोडासा आराम केला आणि त्यानंतर पुन्हा थोडेसे ब्लाऊज जे आहेत ते कटिंग करून घेतले, म्हणजे त्याच साड्यांवरचे. तर दोन तीन ब्लाऊज मी साधारणतः कटिंग करून घेतले. टोटल सात ते आठ ब्लाऊज होते या कस्टमरचे आणि सगळ्या सिम्पल साध्या साड्या होत्या. तर आता जवळजवळ तीन ब्लाऊज कटिंग केलेले आहेत, त्यातला हा एक ब्लाऊज मी स्टिच केला आणि हा दुसरा आता येल्लो कलरचा मी ब्लाऊज स्टिच करायला घेतला. तर जवळजवळ संध्याकाळ झाली, पाच साडेपाच वाजलेत आणि हा झाला माझा चहाचा टाईम. दुपारी आराम केला त्याच्यामुळे वेळ गेला नाही, तर माझे तिन्हीच्या तिन्ही ब्लाऊज झाले असते. त्याचबरोबर माझा येल्लो ब्लाऊजसुद्धा झालेला आहे. आणि मग त्यानंतर आता मी हा इथे तिसरा ब्लाऊज घेतला आहे शिवायला. हे बघा, आईचे दोन ब्लाऊज माझ्याकडे डोकावूनच पाहतायत की आम्हाला कधी घेतीयस, आम्हाला कधी घेतीयस. तरी पण तिला मागे ठेवलं. ह्या कस्टमरचा कॉल आला म्हणून ह्या कस्टमरचे ब्लाऊज बनवायला घेतलेले आहेत. काही साड्यांना फॉल लावले, काही साड्यांना फॉल लावले होते तेवढे मावशींना दिले. त्या मावशींनी चार साड्यांना फॉल लावून आणून दिलेले आहेत मला. आता ह्या साड्यांना मी आत्ता फॉल लावलेले आहेत. आता ह्या मावशी येतील पुन्हा संध्याकाळी, तेव्हा ह्या तीन साड्या त्या घेऊन जातील. आणि आता मी घेते हा ब्लाऊज स्टिच करायला. सो हाही ब्लाऊज माझा पूर्ण झालेला आहे. आणि आता जवळजवळ वाजलेले आहेत रात्रीचे साडे अकरा, म्हणजे त्याच्यामध्ये माझं जेवण वगैरे सगळं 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 स्वयंपाक वगैरे सगळं आटोपले, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आणि हा शेवटचा ब्लाऊज मी आज ठरवलंच होतं की कितीही टाइमपास केला तरी आपलं काम होत नाही, त्यामुळे हे ब्लाऊज पूर्ण करायचंच. तर आता बाकीचे ब्लाऊज आहेत ते मी बघूयात आता उद्या करेल, पण उद्या मला थोडंसं बाहेर जायचं आहे, त्यामुळे बघूयात आता कितपत माझं काम पूर्ण होतं आहे. त्याबरोबर हे मम्मीचे दोन ब्लाऊजसुद्धा मला करायचे आहेत, कारण ती मला रोज फोन केल्यानंतर एकच प्रश्न विचारते, माझे ब्लाऊज कधी देणार आहेस, माझे ब्लाऊज कधी देणार आहेस. आणि रोज मला तिला सांगावं लागतं, काहीतरी नवीन नवीन कारणं तिच्यासाठी द्यावी लागतात. सो चला, असा होता माझा हा आजचा दिवस आणि हा पसारा मी आहे असाच ठेवणार आहे. आणि आता मी चाललेली आहे झोपायला. Good night. तर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर जसं मी तुम्हाला कालच्या म्हणजे जसं मी म्हणाले मला उद्या बाहेर जायचं होतं, तर मग मी सकाळी सकाळीच जे माझे ब्लाऊज कटिंगचे राहिले होते ते सात ब्लाऊजमधले उरलेले तीन चार ब्लाऊज मी कटिंग करून घेतले आणि ते ताईंकडे दिले स्टिच करायला. आणि माझं थोडं बाहेर काम होतं, ते काम मी आज दिवसभरामध्ये करू. तर ॲक्च्युली आता जसा सीझन सुरू होतो आहे आपला, तर ते रोजच्या रोज माझे जवळजवळ सात ते आठ ब्लाऊज व्हायला पाहिजेत, पण बऱ्याचदा तसं होत नाही आहे आणि त्याचंच मला खूप वाईट वाटतं. जसं काल झालं की मी साड्यांना फॉल तर लावलेच, हातशिलाई करायचं फारसं मी डोक्यात घेत नाही, ते ताईंकडेच देते. त्यानंतर हुकलूक लावायला सुद्धा ताईंकडे देते बऱ्यापैकी. पण काल कसं झालं की फॉल लावता लावताच ते सुई माझ्या बोटावर आदळली आणि मला माझा मूडच गेला काम करायचा. त्यामुळे कालच्या दिवसभरामध्ये माझी कामं राहिलेली आहेत. आजचाही दिवस माझा असाच जाणार आहे. तर उद्या बघूयात आपण उद्या मी किती ब्लाऊज स्टिच करते ते. चला मग भेटूया उद्या परत एका नवीन ब्लॉगसोबत. सो कसा वाटला आजचा व्लॉग मला नक्की सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मम्मीचे ब्लाऊज कधी होत आहेत हे बघायला विसरू नका, कारण नेमके घरचेच ब्लाऊज जेव्हा करायची वेळ असते तेव्हा आपल्याकडे अर्जंट ब्लाऊज येतात किंवा जे उरलेले ब्लाऊज असतात किंवा आपल्याकडे असतात त्या ब्लाऊजच्या कस्टमरचा फोन येतो किंवा नवीन काहीतरी प्रॉब्लेम्स आपल्यासमोर क्रिएट होतात. आणि माझ्या बाबतीत यावेळेसही तसंच झालं. मम्मीचे ब्लाऊज बऱ्याचदा ह्याच कारणामुळे मागे राहतात. तरी तिला एक ब्लाऊज देऊन मी जरा शांत केलेला आहे. बघूया आता पुढचे दोन ब्लाऊज कधी तयार होतात. चला मग भेटूया चला मग भेटूया पुढच्या एका नवीन व्लॉगसोबत. व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, म्हणजे असे छान छान नवीन नवीन व्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील. बाय, भेटूया पुढच्या नवीन अशा छानशा व्लॉगसोबत.